महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या ग्राम रोजगार सेवकांच्या मागण्यांचा योग्य विचार न केल्यामुळे 15 जानेवारी रोजी नाशिक निलगिरीबाग ते मुंबई मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च काढण्यात येणार असल्याची माहिती भारतीय कामगार सेनेचे राज्याध्यक्ष विनोद चव्हाण यांनी फुलंब्री येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
नमस्कार, मी विनोद चव्हाण, ग्राम रोजगार सेवक संघाचा प्रदेशाध्यक्ष आहे. आम्ही गेल्या या रोजगार हमीची जी सुरुवात झाली ही महाराष्ट्रामध्ये झाली. ही 2007मध्ये रोजगार हमीची पूर्ण राज्यभर सुरुवात झाली आणि याच्या अगोदर 1972ला जी जननी आहे खरं म्हणजे महाराष्ट्र आहे आणि याचं अनुकरण करून पूर्ण देशामध्ये रोजगार हमीची सुरुवात झाली. आम्ही गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं ग्राम रोजगार सेवकांचे जे प्रश्न आहे हे प्रश्न घेऊन शासनाशी विविध प्रकारे भांडतोय. याच्यामध्ये आम्ही अनेक मोर्चे केलेत, अनेक आंदोलनं केलं. त्याचप्रमाणे संभाजीनगरला गेल्या 2 वेळेस आम्ही उपोषण देखील केले या विषयामध्ये, पण शासन आम्हाला काही फार गंभीर्याने घेत नाहीये. तेच आपलं महाराष्ट्र वगळता अन्य राज्यामध्ये ग्रामरोजगार सेवकांना फिक्स असं मानधन आहे. जे पश्चिम बंगाल मध्ये 25,000 रुपये आहेत, बिहारमध्ये आहेत, युपीमध्ये आहेत, या सगळ्या ठिकाणी मानधन आहे. पण महाराष्ट्राची जननी असून देखील महाराष्ट्रामध्ये रोजगार सेवकांना मानधन दिलं जात नाही. याच्यासाठी आम्ही एक शेवटचं पाऊल म्हणून नाशिक ते मुंबई 10 दिवसाचा लॉंग मार्च करतोय. महाराष्ट्रातले 28,000 ग्राम रोजगार सेवक ह्या लॉंग मार्च मध्ये सहभागी होणार आहेत. आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या त्याच्यापेक्षाही आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही किंवा पत्र निघत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लॉंग मार्च सुरुवातच ठेवणार आहोत आणि आम्ही ठाम राहणार आहोत.
लॉंग मार्चची नेमकी भूमिका काय असणार आहे? कशा पद्धतीने लॉंग मार्च करणार आहात?
लॉंग मार्च असा निघणार आहे, नाशिक ते मुंबई आमचं 180 किलोमीटरचं अंतर आहे. ह्या रोज आम्ही 20 किलोमीटरचा प्रवास असणार आहे आणि ह्या प्रवासादरम्यान आम्ही विविध प्रकारचे रोज आंदोलन करणार आहोत. जसं अर्धनग्न आंदोलन, मुंडन आंदोलन, अशा विविध प्रकारचे आंदोलन जे काही आमच्या मागण्याच्या अनुषंगाने आम्हाला योग्य वाटेल न्याय आणि शासनाला धरून तेवढं आम्ही करणार आहोत.
आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण मंत्रालयात यापूर्वी काही पाठपुरावा केला आहे का आपण?
आम्ही संघटनेच्या माध्यमातून यापूर्वी शासनाशी आमच्या जवळपास 17 बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये फक्त आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या होत्या 2-4 तेवढ्याच आमच्या मान्य झाल्या. जसं की व्यक्ती खात्यावर मानधन मिळालं पाहिजे, प्रवास भत्ता मिळाला पाहिजे, ह्या छोट्या मोठ्या शासनाने मागण्या मान्य केल्या. परंतु आमची मुख्य जी मागणी आहे, आम्हाला अर्धा वेळेचं पूर्ण वेळ करावं आणि ग्रामरोजगार सेवकांना हे फिक्स असं फार नाही, किमान वेतन तर 15,300 रुपये आहे. काही ठिकाणी तर कामगारांना 25,000 रुपये दिलं जातं. आम्हाला फक्त 15,000 रुपये द्यावं अशी आमची मागणी आहे.
म्हणजे तत्पुंजी मानधनावरती आपल्याकडून काम करून घेतलं जातंय असं आपलं म्हणणं आहे.
हो, आम्हाला एकदम असं अल्प मानधनामध्ये काम करून दिलं जातं.
त्यानंतर माझा तिसरा प्रश्न असा आहे आपल्याला की 10 वर्षापेक्षा जास्त वेळ झालेला आहे, मग आता तरी आपल्या मागण्याला न्याय मिळेल का असं वाटतं का आपल्याला?
10 वर्षापेक्षा आपण संघर्ष करतोय, शासन काही त्याला फार लाईटली घेत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही मोर्चे उपोषण हे करून बघितलं, पण लॉंग मार्च हा सगळ्यात मोठा आम्ही निर्णय यासाठी घेतला. 28,000 लोक जर रस्त्यावर उतरले, शासनाला याचा 100% विचार करावा लागेल आणि आमच्या मागण्या मान्य करावाच लागेल शासनाला. याच्यामध्ये अन्य जे काही आमचे रोजगार सेवक बांधव आहेत हे त्यांना वेळोवेळी जाऊन भेटलेत. आता राजकारणाचं कसं आहे, ते हो म्हणतात पण ते बैठक लागली नाही. फक्त त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आम्ही बैठक लावतो. मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि ग्रामविकास मंत्र्यांना आमची एका महिन्यापूर्वी भेट झाली, बैठकही झाली. त्याच्यामध्ये सांगितलं तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू, परंतु हे काही आम्ही जोपर्यंत आम्हाला पत्र निघत नाही तोपर्यंत ह्या बैठकीचं काही खरं नाही. आम्ही जे महाराष्ट्राचा दौरा केला आणि प्रत्येक जिल्ह्याशी आमचा संपर्क आहे. आमची एकूण संख्या 28,000 आहे, पण त्याच्यापैकी कार्यरत जे 25,000 आहे त्याच्यापैकी आमच्याकडे जवळजवळ आता जो फीडबॅक घेतोय आम्ही सर्व राज्यामधून, सर्व जिल्ह्यामधून 20,000 ग्राम रोजगार सहभागी होतील असा आकडा आजपर्यंत आमच्या जवळ आहे. अजून आमच्याकडे 7 दिवस बाकी आहे, त्या 7 दिवसामध्ये ती संख्या अजून वाढू शकते. आणि राजकारण त्याच्या डोक्यात ठेवून तो ग्रामरोजगार सेवकांच्या विरोधात हे जे षडयंत्र रचतोय की हा लॉंग मार्चला कुठेतरी गालबोट लागावं. पण साहेब मला सांगा, मी पहिल्याच प्रश्नाचं आपलं उत्तर दिलं की आम्ही जे पैसे घेतोय हे कशासाठी घेतोय? 1500 रुपये, 1000 रुपये त्यांच्या 2 टायमात जेवण आहे 10 दिवसाचं, 100 रुपयाला 2 टायमाचं जेवण आम्ही देणार आहोत. 200 रुपये जे आहे त्याच्यामध्ये चहा आणि नाश्ता देणार आहोत. 1200 रुपये झाले. राहिला 200 रुपयाचा प्रश्न. त्या 200 रुपयामध्ये आम्ही त्यांना त्यांचं टी शर्ट आणि टोपी देणार आहोत. 1400 रुपये हे व्यक्तिगत त्यांचा खर्च आहे. मग आता 100 रुपयामध्ये जर ते लोक माझ्यावर आरोप करत असतील भ्रष्टाचाराचा, मी 100 रुपये खाणार आहे, मग ठीक आहे, हरकत नाही.